भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी श्री संदीप गावडे यांनी काही वेळापूर्वी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी गावाविषयी एक निर्णय झालाय की जमीन वाटप संदर्भात तो त्यांनी जाहीर केला की स्वतंत्र झाला स्वातंत्र्य झाल्यासारखं वाटतंय मला त्याने सांगायचं आहे भारत देश एकोणीशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला त्याच्यामुळे हे स्वतंत्र झालं ते स्वतंत्र झालं स्वातंत्र्य कोणी केलं त्याचं नाव सुद्धा तेवढंच अपेक्षित होत दोन हजार एकोणीस मध्ये गव्हर्नमेंटकडे ऍप्लिकेशन दिली गेली आणि दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे बागायतदार आहेत त्यांना वाटप हे झालेलं आहे पण जमिनीचं समान वाटप झालेलं आहे पण आंबोलीतल्या ग्रामस्थांनी आणि चौकूच्या ग्रामस्थांनी असं सांगितलं की जोपर्यंत जे वन विभाग आहे वन विभागाच्या जो शेरा आहे तो जो मध निघत नाही तो मध तुम्ही वाटप करू नका करताना दो करता दोन्ही एकत्र झाले पाहिजे कबलू बागायतदार आहे आणि जो फॉरेस्टचा जो शेरा लागला म्हणते तो निघे निघा निघाल्यावरच तुम्ही वाटप सत्र कर दोन हजार निर्णय ला त्यांनी तेच घेऊन सांगितलं की समान वाटप झालं स्वातंत्र्य झालं आणि त्यात त्यांनी सन्मान्य ज्यांनी केलं केसरकर साहेबांनी आणि त्याचे जे अध्यक्ष आहेत ते केसरकर साहेब आहेत तिन्ही गावांचे ते सुद्धा सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा मिटिंग झाली दोन हजार बावीसला बैठक झाली त्यावेळी त्यांच्या निदर्शनानुसार त्यांना अध्यक्ष केले गावाच्या सरपंचा कमिटीत आहे सरकारी अधिकारी त्यामध्ये कमिटीत आहे त्याच्यामुळे मी केलं त्या तीनशे पासष्ट दिवसात हे झालेलं नाही किंवा सहा महिन्यात असं होत नाही त्याच्यामुळे केसरकरांचं नाव बाजूला ठेवून मी काहीतरी केलं असं आविर्भा अविर्भाव ते आणतायत पण हे जनतेला माहिती आहे केसरकर यासाठी दहा वर्ष लढा देत आहेत आता सुद्धा आम्ही आंबोळ आम आणि चौकच्या कबरूबा जमिनी आहे त्याचं समान वाटप आम्ही करू शकतो पण तसं तिकडच्या जामसताना ते नको आहे म्हणून हा विषय थांबलेला आहे आम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं ज्या माणसाने केलं त्याचं नाव नाही घेता फक्त आपल्याच पक्षातील नेत्यांची नावं घेऊन तुम्हाला जनतेला काय आहे तुम्ही बोलणार आणि आम्ही गप्प बसणार असा विषय नाहीये याची जे खरी जर मेहनत असेल मी कोणी याच्यात मेहनत घेतली नाही असं म्हणत ना आहे कोणी सर्वांनी खालू द्याय मदत केली असेल पण ज्या माणसाने हा लढा उभारला ज्या माणसाने हा लढा तडीस नेला त्या माणसाचं नाव न घेणं ते हो योग्य नाही तर हे चौकूचे ग्रामस्थांचे अध्यक्ष आहेत ह्या विषयासंदर्भात दिनेश गावडे उद्या त्यांना जर वाटलं कबलू बघायतल्या जमिनी आम्हाला वाटून द्या उद्या वाटून देऊ शकतो पण वन जे जमिनी आहेत जे लागले फॉरेस्ट त्याचं काय आणि त्याचा जो शासन निर्णय आहे हा तुम्हाला मी सर्वांना देईन शासन निर्णय सगळ्यांनी हा दोन हजार तेवीस मध्येच झालेला आहे हे दोन हजार पंचवीस आहे दोन तीन वर्षांनी येऊन मी केलं मी केलं काय केलं केलं काय त्याच्यामुळे संदीप गौर काय काय सुद्धा माणसाने असं बोलू नये मला वाटलं नव्हतं हो की संदीप गौड जर काही हुशार व्यक्ती महत्व मी केलं मी केलं माझ्या नेत्याने केलं असं करेल आम्ही म्हणत नाही तुमच्या नेत्याने काहीच नाही केलं पण ज्या माणसाने या विधानसभेचे गेली पंधरा सोळा साडे पंधरा वर्ष जे आमदार म्हणून काम करतात त्यांच्याशिवाय झालं काय त्यांनी काहीच नाही केलं या ज्या मीटिंग झाल्या त्यांच्या ते मुख्यमंत्र्यांबरोबर अन्य कोणाबरोबर वन खात्याबरोबर सर्वांबरोबर ह्या दीपक भाईंच्या अध्यक्षतेखाली झाल्या तिन्ही गावाचे जे जमीन संदर्भातले ते अध्यक्ष पद आहे ते सीएमने नेमलेलं आहे आज जी आर आहे तेव्हाच झालं आहे पण लोकांनी लोक म्हटले चौकोच्या आणि आम्हाला एकावेळी पाहिजे म्हणून त्याच्यामुळे त्यांनी असं परत कधी वक्तव्य करू नये मी थोडक्यात बोलतोय खाजगी होणे असं त्याच्या दे खाजगी होणे एकदम आम्ही एकदम त्याच्यात राज्य सुद्धा सरकार दप्तरी येणाऱ्या एक दोन महिन्यात तो सुद्धा केसर सोडवतील आणि दोन्ही गोष्टी एका वेळी एकत्र करून समान वाटप केलं जाईल मी तुम्हाला एवढंच सांगायसाठी हे सांगलो हे जे कोणी जर काम असेल गेस चौकूस आणि आंबुलीच ह्याच्यातला शंभर टक्के काम हे सन्मान्य केसरकर साहेबांनी केलेलं अन्य कोणाचा काही संबंध नाहीये लक्षात घ्या परत परत सांगतोय त्याचे सीएम ने नेमलेले आहेत सन्मान्य केसरकर साहेबांना फक्त ग्रामस्थांनी नको म्हटलं म्हणून कबुलबागात त्याचे समान वाटप शिल्लक आहे आता गॅस खासगी आहेत ते वाटायचं आहेच ते उद्या घेणार नाहीत तर समान वाटप आहेत कबुलबागात तर आणायची लिस्ट आणि दाखवायची अरे कोण त्याचा अध्यक्ष आहे कोणी केलं आहे दोन हजार एकोणीस पासून कोण बोलतोय सहा महिन्यात झालं का त्याच्यामुळे आज थोडक्यात बोलतोय जास्त काय बोल बोलत नाही तुम्हाला जे आर ची कॉपी सगळ्यांना मी देईन आणि आता लवकरच शासन आदेश निघेल की जी खाजगी वने संदर्भात जी आहेत तो सुद्धा निघेल ते पण काम झालेलं आहे ते सुद्धा केसरकर साहेब करतील मला या ठिकाणी सांगायचं त्यांना सांगितलंच नाही ना कोणाच्या ना। विधानसभेतला प्रश्न आहे आमदाराला काय सांगायची गरज वाटली नाही काय संदीप गावडेंना आणि उद्या मी पण हे पत्र काढून मी पण हे करू काय घेऊ घे ते चार लोकांना दाखवू की आम्ही वाटप केलंय म्हणून असं होत नाही ना तिकडचे स्थानिक आमदार आहेत आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तंडावर हा प्रयत्न आहे मी तुम्हाला पहिलेच सांगितलंय हा जो निर्णय वरिष्ठांचा आहे वरिष्ठांना आम्हाला सांगितलं वेगळे लढायचं वेगळे लढू लागतो केला निवडणुका हा जो प्रश्न आहे ते इच्छुक आहेत हे मला पण माहिती आहे ते ठेवून बोलले काय बोलले मला माहिती नाही पण खोटो बोलले ते कशासाठी बोलले हे तुम्हाला माहिती आहे असं खोटो बोलून निवडणुका जिंकता येत नाही इथं संजू परब बसलाय एवढं काय सोपं नाही गेरेचा हा लढा आहे तो ते काय म्हणतात तीन गावाचा लढा आहे मग जर मी काय म्हणतो आज जर नाही साहेब ना, ना। दोन ना। मिनिटं ऐका <laughs> गेळेचा प्रश्न सोडवला मग चौकुळ आणि आंबोलीचा काय झालं तुमचे जे नेते होते त्यांना दे चौकुळ आंबोली जमली नाही गेळेच सोडवलं म्हणून सांगतो तिन्ही गावाचा निर्णय झालेला आहे जर तुम्ही केलं तुम्ही केलं म्हणता गेळे पुरतं केलं मग आंबोली चौकुळच मी उद्या सांगतो केसरकरांनी येऊन तुम्ही दाखवा आंबोली आणि चौकुलचं के केसरकरांनी केलं मग तुमची नाही ते सांगणार नाही त्याच्यात आमचा सुद्धा सहभाग आहे एका गावापुरती केलं काय दोन गाव आहेत ना एवढे मोठे गाव आहेत आंबोली चौकुळ गेळ्याचे धापट मोठे गाव आहेत दुसरा विषय डोळा आहे का ते मला काय माहिती नाही त्या विषयात मी जाणार नाही फक्त आंबोली चौकुळच शो काय झालं नाही मग एकट्या गेळ्याच काय झालं गेळे स्वतंत्र झाला आणि दोन गाव अजून त्यांना कधी स्वतंत्र करूया मी तुम्हाला सांगतो जर आंबोली चौकूच्या लोकांनी जर सांगितलं कबलू जर जमिनी आम्हाला वाटा असं त्यांची जर मागणी केसरकर साहेबांकडे आली माझ्याकडे नाही तर आम्ही केसर साहेबांना सांगू त्यांच्या जमिनी त्यांना कबुलक देऊन टाकावन पहिला सुटला होता हो दोन हजार तेवीस ला जी आर आहे माझ्याकडे आता कसली प्रेस घेतली गोवा गेळे स्वतंत्र झाला हे आहे माझ्याकडे हे गेळ्याचं कधीच गेळे नाही तिन्ही गावाच सुटलेला आहे जी आर आहे तिन्ही गावाचा प्रश्न सुटलेला आहे मग एकाच गावाला एक काय वाटून दाखव आंबोली चौकूच या गावातल्या लोकांचा विरोध आहे होता ओ, हा, हा, सुटला होता हो दोन हजार तेवीस ला सुटलाय पहिले पण वाटले देवळात ठेवले मी गेलो होतो त्या कार्यक्रमाला राजन होते मग हा तेव्हाच तेव्हापासून सुटला शाळा बातम्या आता देऊन करताय काय तुम्ही पण आहे शेळी बातमी आहे दोन हजार तेवीस ची तीन वर्षापूर्वी बातमी शाळा बातम्या देऊ नका आहे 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 माझ्याकडे माझ्याकडे पहिलाच सुटलेला मागच्या वर्षी राहिलेले फटाके यंदा ह्या गणपतीला फोडतात तसंच भाजपचे काही कार्यकर्ते गेल्या वर्षी फटाके यंदा फोडले जे गळेतले जे कबरूबा ज्या जमिनी होते त्याचे सातबारा पालकमंत्री आणि दीपक भाईने दिले होते एक वर्षापूर्वी ते आता परत दिलीत म्हणजे काय दाखवायचं काय असे शेळे फटाके फोडू नका एवढं त्यामुळे तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगायचं